हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा एज्युकेटर अरविंद आणि तुमचं स्वागत आहे ग्लोबल ऑनलाईनमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र B.Ed CET साठी आपण जनरल नॉलेज आणि करंट अफेअर्स या सब्जेक्टची एक व्हिडिओ सिरीज सुरू केली आहे. त्यातील मिडिवल हिस्ट्री म्हणजेच मध्ययुगीन भारताचा इतिहास या टॉपिकवरील आज महत्त्वाचे MCQ, त्यांचे आन्सर्स आणि आन्सर्सचं आपण डिटेल एक्सप्लेनेशन आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र B.Ed CET 2025 साठी जी लाईव्ह बॅच आहे ती आम्ही 3 फेब्रुवारी 2025 पासून सुरू केलेली आहे आणि ही बॅच तुमची एक्झाम होईपर्यंत चालणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला डेली लाईव्ह क्लासेस मिळणार आहेत, संपूर्ण अभ्यासक्रमावरती रेकॉर्डेड व्हिडिओ लेक्चर्स, संपूर्ण अभ्यासक्रमाच्या अपडेटेड नोट्स, 50पेक्षा अधिक मॉक टेस्ट आणि 2000पेक्षा अधिक MCQ तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहेत. मित्रांनो, या बॅचची फी जी आहे ती 2000 रुपये आहे आणि ही वन टाइम फी आहे, ही मंथली फी नाही आहे. ही बॅच जॉईन करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून त्यामध्येही तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या क्वेश्चन्सला. प्रश्न आहे, कोणत्या प्रांताने 1397 मध्ये दिल्लीपासून वेगळं होऊन स्वतंत्र राज्य स्थापन केलं? ऑप्शन्स दिलेत आपल्याला बंगाल, गुजरात, माळवा आणि राजस्थान. Which province broke away from Delhi in 1397 AD to form an independent kingdom? तर विद्यार्थी मित्रांनो, 1397 मध्ये दिल्ली सल्तनतपासून वेगळं होऊन जफर खानने गुजरातमध्ये स्वतंत्र आपली सल्तनत त्यावेळेस स्थापन केली होती. त्यामुळे ऑप्शन बी गुजरात याचं करेक्ट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. काश्मीरवर 1339 मध्ये शमसुद्दीन शहाने आपली सत्ता प्रस्थापित करण्यापर्यंत कोणते राजे राज्य करत होते? Who ruled Kashmir until Shamsuddin Shah asserted himself in 1339 AD? तर मित्रांनो, 1339 पूर्वी काश्मीरवर हिंदू शासक राज्य करत होते आणि त्यामध्ये सहदेव हा जो राजा होता तो शेवटचा प्रमुख राजा तिथे होता. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हिंदू रुलर्स, हिंदू शासक. चला मग पुढचा प्रश्न पाहूयात. Who built the Vijay Stambh at Chittor? Vijaystambh कोणत्या राजाने चित्तोडमध्ये बांधला? ऑप्शन्स आहेत राणा सांगा, राणा कुंभा, महाराणा प्रताप आणि राजा सिंग. तर मित्रांनो, राणा कुंभाने 1448 मध्ये चित्तोडमध्ये विजयस्तंभ बांधला, जो माळवाच्या महमूद खिलजीवर विजयाची आठवण म्हणून उभारला होता. त्या विजयाच्या स्मृतिप्रित्यर्थ त्याने हा विजयस्तंभ बांधला होता. त्यामुळे प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ब राणा कुंभा, ऑप्शन बी. प्रश्न आहे, Who built a dam across the Tungabhadra river? Tungabhadra नदीवर धरण कोणत्या राजाने बांधले? विद्यार्थी मित्रांनो, कृष्णदेवराय जो विजयनगरचा सम्राट होता त्याने 1520 मध्ये तुंगभद्रा नदीवरती धरण बांधलं होतं. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए कृष्णदेवराय. आता पुढचा प्रश्न पाहूयात.
Who was also called Gajabetakara? Gajabetakara असे कुणाला संबोधले जात होते? ऑप्शन दिले आपल्याला कृष्णदेवराय, देवरा, हरिहर आणि बुक्का. तर विद्यार्थी मित्रांनो, कृष्णदेवराय हे जे होते यांना गजबेटकारा किंवा हत्तीचा शिकारी असे संबोधले जात असे, कारण ते खूप पराक्रमी होते आणि उत्कृष्ट सैन्य नायक पण होते. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन अ, कृष्णदेवराय. आता पुढचा प्रश्न पाहूयात. तुलवा वंशाच्या शेवटच्या शासक सदाशिवला कोणत्या गटाने पराभूत केले? Who defeated Sadashiva, the last ruler of the Tuluva dynasty? तर विद्यार्थी मित्रांनो, त्या काळामध्ये अहमदनगर, बिजापूर, गोलकोंडा आणि बिदार यांचा जो गट झाला होता, या गटाने सदाशिव की जो तुलवा डायनास्टीचा राजा होता त्याला हरवलं होतं. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क, अहमदनगर, बिजापूर, गोलकोंडा आणि बिदर. आता पुढचा प्रश्न पाहूयात. Who was the founder of the Nizam Shahi dynasty of Ahmednagar? अहमदनगरच्या निजामशाही वंशाचे संस्थापक कोण होते? ऑप्शन्स आहेत आपल्याला मलिक अंबर, मलिक आदम बिह, मलिक अहमद बहरी, कुली कुतुब शाह आणि इब्राहिम आदिल शाह. तर मित्रांनो, मलिक अहमद बहरी हे जे होते यांनी अहमदनगरच्या निजामशाही वंशाची स्थापना केली होती. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी, मलिक अहमद बहरी. आता पुढचा प्रश्न पाहूयात. Who built the Gol Gumbaz, which has the world's second largest dome? जगातील दुसऱ्या क्रमांकाच्या मोठ्या घुमटासाठी प्रसिद्ध असलेला गोल गुंबज कोणत्या राजाने बांधला? तर मित्रांनो, मोहम्मद आदिल शहा याने 1656 मध्ये कर्नाटकमधील बिजापूर येथे जगातील सर्वात मोठ्या घुमटांपैकी दुसऱ्या क्रमांकाचा जो घुमट आहे तो गोल गुंबज बांधला होता. त्यामुळे मोहम्मद आदिल शहा, ऑप्शन बी हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. Who was the founder of the Mughal Empire and introduced gunpowder in India? Mughal साम्राज्याचा संस्थापक आणि भारतात तोफखाना म्हणजेच गन पावडर आणणारा शासक कोण होता? इथे ऑप्शन्स आहेत हुमायून, बाबर, अकबर आणि जहांगीर. तर मित्रांनो, बाबर हा जो होता हा मुघल साम्राज्याचा संस्थापक होता. त्याने 1526 मध्ये पानिपतच्या पहिल्या युद्धामध्ये दारुगोळ्याचा म्हणजेच गन पावडरचा प्रभावीपणे वापर करून विजय मिळवला होता. त्यामुळे ऑप्शन बी बाबर याचा करेक्ट आन्सर असणार आहे. आता पुढचा प्रश्न पाहूयात. Who wrote the Humayun Nama? हुमायूनच्या जीवनावर आधारित हुमायून नामा कोणी लिहिला? ऑप्शन्स आहेत गुलबदन बेगम, जहानारा बेगम, नूरजहां आणि मुमताज महल. तर मित्रांनो, गुलबदन बेगम ही जी हुमायूनची सावत्र बहीण होते, या सावत्र बहिणीने हुमायूनच्या जीवनावरती आधारित असणारा हुमायून नामा हा ग्रंथ त्या काळी लिहिला होता. त्याच्यामध्ये हुमायूनच्या आयुष्यामध्ये घडलेल्या जेवढ्या घटना होत्या त्या सगळ्या घटनांचा उल्लेख त्या हुमायून नामामध्ये तिने केलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, Sher Shah Suri fought two major battles with Humayun. What were they? Sher Shah Suri Humayun विरुद्ध कोणती दोन महत्वाची लढाई लढला? तर शेरशाह सुरी जो होता 1539 मध्ये पहिले तो चौसाची लढाई आणि 1540 मध्ये तो कन्नौजची लढाई लढला होता आणि या लढाईमध्ये हुमायूनचा पराभव झाला आणि शेरशहाने नंतर दिल्लीच्या तख्तावरती कब्जा केला होता. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ब किंवा बी, चौसाची लढाई आणि कन्नौजची लढाई. पुढचा प्रश्न आहे, At what age was Akbar coronated as a Mughal emperor? Akbar याला मुघल सम्राट म्हणून कितव्या वर्षी गादीवर बसवण्यात आले? ऑप्शन्स आहेत 12 वर्ष, 13 वर्ष, 14 वर्ष आणि 15 वर्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, 1556 मध्ये हुमायून जो होता त्याच्या मृत्यूनंतर अकबर जो होता तो केवळ 12 वर्षाचा होता. तर त्या 12 वर्षाच्या वयामध्ये त्याला मुघलांचा सम्राट बनवण्यात आलं आणि गादीवरती बसवण्यात आलं. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन अ, 12 वर्षे. पुढचा प्रश्न आहे, Where was the Buland Darwaza constructed? Agra, Fatehpur Sikri, Delhi, Lahore. बुलंद दरवाजा कोठे बांधण्यात आला? मित्रांनो, बुलंद दरवाजा जो आहे तो अकबरने बांधला होता. गुजरात वरती ज्यावेळेस त्याने विजय मिळवला होता त्या विजयाच्या स्मरणार्थ 1575 मध्ये फतेपूर सिक्री येथे बुलंद दरवाजा बांधण्यात आला होता. त्यामुळे ऑप्शन बी फतेपूर सिक्री हे याचं करेक्ट आन्सर आहे. पुढे आहे, The Battle of Haldighati in 1576 AD was fought between. हल्दीघाटीची लढाई इसवी सन 1576 कोणाच्या दरम्यान लढली गेली? मित्रांनो, 1576 मध्ये हल्दीघाटीची जी लढाई झाली होती ती मुघल सम्राट अकबराच्या आणि मेवाडचे जे राणा होते राणा प्रताप यांच्यामध्ये लढली गेली होती. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी, अकबर आणि राणा प्रताप. पुढे आहे, Who did Jahangir marry in 1611 AD and confer the title of the Noor Jahan? जहांगीरने इसवी सन 1611 मध्ये कोणाशी विवाह केला आणि तिला नूरजहा या पदवीने सन्मानित केले? ऑप्शन्स आहेत आपल्याकडे मुमताज महल, मेहरुनिसा, सम्राज्ञी राणी आणि गुलबदन बेगम. तर मित्रांनो, जहांगीर जो होता त्याने 1611 मध्ये मेहरुनिसाशी विवाह केला आणि तिला नूरजहा ही पदवी प्रदान केली होती. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी, मेहरुन्निसा. मित्रांनो, हे होते मध्ययुगीन भारताच्या इतिहासमधील काही महत्त्वाचे MCQ, त्याचे आन्सर्स आणि आपण त्याचं डिटेल एक्सप्लेनेशन पण पाहिलंय. तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, ग्लोबल ऑनलाईनला सबस्क्राईब करा आणि आमची जी बॅच 3 फेब्रुवारीपासून सुरू झालेली आहे ती बॅच जॉईन करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून त्यामध्येही तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक्झामचं प्रिपरेशन करत राहा. Thank you.